तासिका तत्वावरील शिक्षकांना कायम करा असे माननीय उच्च न्यायालयाचे शिक्षण विभागाला आदेश. तर गेल्या 15 वर्षापासून जिल्हा परिषदेच्या शाळेवर तासिका तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांना कायम करण्यास माननीय उच्च न्यायालयाने परवानगी दिली आहे. आता सेवा सातत्याचा आग्रह कुणाला धरता येणार नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यानुसार 5 वर्षात प्रत्येकाला TET व TAIT परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील असा निर्णय देत माननीय उच्च न्यायालयात दाद मागणाऱ्यांना दिलासा देण्यात आला आहे. तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी भंडारा जिल्हा परिषदेत मागील 15 वर्षापासून तासिका तत्वावर शिक्षकांची नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता जीपच्या म्हणजे जिल्हा परिषदेच्या माध्यमिक, प्राथमिक व कनिष्ठ महाविद्यालयात त्यांची नेमणूक करण्यात आली होती. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी भंडारा जिल्हा परिषदेत मागील 15 वर्षापासून तासिका तत्वावर शिक्षकांची नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता जिल्हा परिषदेच्या माध्यमिक, प्राथमिक व कनिष्ठ महाविद्यालयात अनेक वर्षापासून कार्यरत शिक्षकांनी कायम करण्याची अनेक वेळा विनंती अर्ज केले, परंतु त्यास प्रतिसाद मिळाला नाही. तर काही याचिकाकर्त्यांच्या वतीने काय ॲडव्होकेटनी माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. आता 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्याने संबंधितांना कायम करण्यात यावे असा युक्तिवाद केला. आता माननीय उच्च न्यायालयाने 4 महिन्यात निर्णय घेऊन कायम करण्याचे आदेश दिले. आता संबंधितांना कायम करताना फरकाची रक्कम देण्यात येऊ नये आणि सेवा सातत्य देण्यास नकार देण्यात आला आहे. भविष्यात 5 वर्षात संबंधित शिक्षकांना दोन्ही पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य राहील असेही स्पष्ट करण्यात आले आहे.